पोलीस भरती प्रॅक्टिस करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एकजुटीसमोर इथल्या व्यवस्थेला झुकावे लागले. येत्या काही दिवसात जिल्हा पोलीस भरती होणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने गडचिरोली जिल्ह्यातील 12ही तालुक्यातील अनेक युवा युवती गडचिरोली शहरात भाड्याच्या रूममध्ये राहून येथील जिल्हा स्टेडियमवर पोलीस भरतीची प्रॅक्टिससाठी हजारो संख्येने जात आहेत. मात्र लाईट्स मेटल व एनर्जी लिमिटेड कंपनीकडून GDPL Gadchiroli जिल्हा प्रीमियम लीगसाठी प्रशासनाकडून संपूर्ण परमिशन घेऊन जिल्हा स्टेडियमवर काम सुरू करण्यात आले. त्यामुळे येथील प्रॅक्टिसला जात असलेल्या युवा युवती हजारोच्या संख्येने आज सकाळी 7 ते 8 वाजताच्या दरम्यान आमदार नरोटे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढले. जिल्हा स्टेडियमवर GDPL घेतल्यास पोलीस भरतीची प्रॅक्टिससाठी आम्हा युवकांना दुसरे मैदान नाही. त्यामुळे पोलीस भरती होईपर्यंत जिल्हा स्टेडियमवर कोणत्याही प्रकारचे खेळ घेऊ नका, त्यांना परवानगी नको द्या म्हणून त्यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून बसल्यामुळे नरोटे यांनी विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून लाईट्स मेटल व एनर्जी लिमिटेडचे व्यवस्थापक यांच्याशी संपर्क साधून GDPLला स्थगिती देण्याची चर्चा केली. त्यानंतर लाईट्स मेटल व एनर्जी लिमिटेडचे व्यवस्थापक यांनी जिल्ह्यातील पोलीस भरती तयारी करणाऱ्या युवा युवतींचे भविष्याचा विचार करून GDPLला काही दिवसांसाठी स्थगिती देऊन विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या एकजुटीसमोर इथल्या व्यवस्थेला झुकावे लागल्यामुळे हे एक त्यातलं जिवंत उदाहरण आहे. Dipak Sunatkar, time Gadchiroli news.